नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग ही प्रेक्षकांची लाडकी मालिका. मालिकेत सध्या अनेक ट्विस्ट आणि टर्न्स पाहायला मिळत आहे. अर्जुन साक्षीला गुन्हेगार सिद्ध करण्यासाठी धडपडतो आहे, तर महिपत काहीही करून सुभेदार आणि किल्लेदार कुटुंबाला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करतोय. मालिकेत सध्या अनेक ट्विस्ट पाहायला मिळत आहे. प्रतिमा सायलीला तिची मुलगी ओ म्हणून ओळखू नये म्हणून नागराज हर तऱ्हेने प्रयत्न करतोय. आता मालिकेत नवीन ट्विस्ट आला आहे. प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की नागराज घराच्या पाठीमागे कचरा जाळतो. ती आग बघून प्रतिमा घाबरते. तो म्हणतो, या आगीत सगळे जळून जाणार, अशी आग आपण दर आठवड्याला लावली पाहिजे. बोलता बोलता तो प्रतिमाला त्या आगीत ढकलतो. तर इकडे रविराज अर्जुनला फोन करतो. प्रोमो पाहून प्रेक्षकही हादरले आहेत. आता प्रतिमाला सगळं हाट आठवायला हवं, त्यापेक्षा त्या प्रियाचा खोटेपणा उघड करा. लेखकाला काय चांगलं दाखवायला जमत नाही का काय? किती फालतूपणा चालू केलाय. प्रतिमाला सगळं आठवलं पाहिजे. आता तरी प्रिया अर्जुनच्या खोलीत जाऊन केशविषयीची माहिती गोळा करेल. काय लावले हे सगळं, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहे. प्रतिमाला भूतकाळ आठवेल का? मालिकेत आता काय घडणार? या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी पाहत राहा ठरलं तर मग.